राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार नवी मुंबईमध्ये बोलतात, पाहूयात काय म्हणतात.
कोकण म्हणल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात अनेक गोष्टी आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर येतात. एक नेहमी चर्चा केली जाते, लिहिलं जातं कोकणामध्ये राहणाऱ्या लोकांच्या सहकाऱ्यांच्या मानसिकतेबद्दलचं. पण एक गोष्ट मला मान्य केली पाहिजे की मी पस्तीस चाळीस वर्षाच्या पूर्वी कोकणामध्ये जायचो आणि त्यावेळची चर्चा केल्याच्या नंतर उपस्थित केलेले प्रश्न आणि आजची स्थिती याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक पडला आहे. मानसिकता बदलते, ती विकासाच्याकडे जाते आणि आपण कर्तृत्व दाखवलं पाहिजे, त्यासाठी कष्ट केले पाहिजेत, या प्रकारची भावना दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. मला आठवतंय की मी या राज्याचा शेती मंत्री होतो एकेकाळी आणि कोकणामध्ये हॉर्टिकल्चर फळबागाची योजना घ्यावी म्हणून मी अनेक ठिकाणी बैठका घेतलेल्या होत्या. आणि सिंधुदुर्गामध्ये, त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा नव्हता, रत्नागिरीचाच तो भाग होता, त्यातल्या वेंगुर्ल्याच्या बंगल्यावर तिथल्या उद्योजकांची, शेतीमध्ये काम करणाऱ्या उत्तम शेतकऱ्यांची बैठक मी बोलावली होती. आणि मी त्यांना सांगत होतो की आपण फळबागाची योजना लावू, आम्ही तुम्हाला रोपं देतो, आम्ही तुम्हाला खताची औषध व्यवस्था करतो, पाणी देण्याच्यासाठी सहाय्य करतो. आणि हे सगळं सांगितल्याच्या नंतर शेवटी मला प्रश्न विचारला की हे तुम्ही सगळं द्याल, पण आमच्या कोकणामध्ये वन्य प्राण्यांची संख्या अधिक आहे आणि त्यामुळे त्यांच्यापासून या फळबागा वाचवण्याच्यासाठी तुम्ही आम्हाला काय मदत करणार हे पहिलं सांगा, त्याशिवाय आम्ही काही याच्यामध्ये पडणार नाही. पण ती अवस्था आज अजिबात राहिलेली नाही. ज्या वेळेला महाराष्ट्र सरकारने रोजगार हमीवर फळबाग योजना काढली, त्याचा सगळ्यात जास्त लाभ हा कोकणातल्या शेतकऱ्यांनी घेतला, ज्याचा उल्लेख मगाशी या ठिकाणी मला वाटतं तटकरेंनी केला की जवळपास तीन लाख हेक्टरच्या पेक्षा अधिक क्षेत्र आज फळबागाच्याकडे या ठिकाणी येऊ शकलं. आज सबंध देशामध्ये फळबागाच्या लागवडीमध्ये महाराष्ट्राचा नंबर पहिला आहे आणि त्याच्यामधलं योगदान कोकणातल्या शेतकऱ्यांचं अधिक आहे. ही गोष्ट सांगायला मला अत्यंत अभिमान वाटतो. आणि म्हणून हे करणं शक्य आहे, त्याच्यामध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणखी मध्यंतरी महाराष्ट्र सरकारने ही योजना बंद केली आणि केंद्र सरकारने जी रोजगार हमीची योजना केली त्याचा लाभ करावा घ्यावा अशा प्रकारचे आदेश काढले. पण केंद्र सरकारची योजना ही कायद्याने काम देण्याच्या संबंधीची जबाबदारी घेणारी योजना आहे, त्याच्यामध्ये असेट निर्मितीला महत्त्व नाही, रोजगाराला महत्त्व आहे. आणि म्हणून महाराष्ट्राची रोजगार हमीची जी योजना होती त्या माध्यमातून फळबागाच्या कामाला जो प्रोत्साहन मिळालं ते केंद्र सरकारच्या नरेगाच्या माध्यमातून मिळू शकत नाही. आणि म्हणून मी महाराष्ट्र सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत त्या सगळ्यांना सुचवेन की यंदाच्या अंदाजपत्रकामध्ये जी अनेक वर्ष आपण योजना राबवली तिच्यासाठी तरतूद करावी आणि त्याची सुरुवात पुन्हा एकदा करून कोकणामध्ये या कामाला गती मिळते अशा प्रकारचं चित्र लवकर दाखवावं. माझी खात्री आहे की कोकणातला शेतकरी त्याचा पुरेपूर फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण हॉर्टिकल्चर याला या देशामध्ये आणि जगामध्ये तितकंच महत्त्व आहे. काही वर्षाच्या पूर्वी आपण सबंध देशाचं अन्नधान्याच्या संबंधीचं उत्पादन वाढेल कसं याची काळजी घेत होतो. काही वर्षाच्या पूर्वी देशाचा अन्नमंत्री म्हणून मला परदेशातला गहू आयात करावा लागला होता, त्याच्याबद्दल टीकाही खूप झाली होती. आणि म्हणून आम्ही लोकांनी आव्हान स्वीकारलं, राज्यातल्या सरकारने सहकार्य केलं, शेतकरी वर्गाने साथ केली आणि आज अन्नधान्याच्या बाबतीत भारतवर्ष स्वयंपूर्ण झाला. आणि नुसता स्वयंपूर्ण झाला नाही तर गेल्या वर्षी आपण दोनशे एकोणसाठ दशलक्ष टन धान्य पिकवलं. ते स्वातंत्र्याच्या नंतर एवढं धान्य आपण कधीही पिकवलं नव्हतं, एवढं धान्य या देशातल्या शेतकऱ्यांनी पिकवलं. आणि आपण या देशातल्या सामान्य माणसाची गरज तर भागवतोच, पण जगातल्या ग्रेन मार्केटमध्ये, धान्य बाजारामध्ये एक महत्त्वाचा प्लेयर म्हणून आज भारताचा नावलौकिक झालेला आहे. गेल्या वर्षी आपण जगातला एक नंबरचा तांदूळाचा निर्यातदार हा क्रमांक भारतानं पटकावलेला आहे आणि जगातला दोन नंबरचा गहू, साखर आणि कापूस याची निर्यात हिंदुस्थानमधनं होती. ही परिस्थिती आज जगाने मान्य केलेली आहे. नुसता शेतीमालाची निर्यात गेल्या वर्षी आपण जी केली ती तीन लक्ष आणि बत्तीस हजार कोटी रुपयाची होती. त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, साखर आणि कापूस हे मुख्य चार आयटम होत होते. आणि म्हणून जसं अन्नधान्य आपण पिकवतो, साखर तयार करतो, कापूस पिकवतो, तितकंच महत्त्वाचं काम फळबागा आणि भाजीपाला या माध्यमातून आपण करू शकतो. आणि त्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारला पाहिजे तेवढी मदत करायला तयार आहे. त्याचा लाभ आज कोकणामध्ये शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. माझी खात्री आहे की तुम्ही ग्लोबल फेस्टिवल या ठिकाणी करता, यामधून एक प्रकारची प्रेरणा कोकणातल्या नव्या पिढीला मिळेल आणि या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेच्या माध्यमातून फळबागांच्या क्षेत्रामध्ये इथं आणखीन सुद्धा काम करायला आम्ही काही वेगळं दाखवतो, हे चित्र येत्या काही वर्षामध्ये बघायला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तर नवी मुंबईमध्ये ग्लोबल कोकण महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. शरद पवारांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्यावेळी शरद पवारांनी सांगितलेलं आहे की कोकणातला माणूस बदलतोय आणि त्यामुळे तिथल्या शेतीची, तिथल्या वेगवेगळ्या गोष्टींची देखील जी गरज आहे.